नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बाबल्या बाबल्या इकडे जरा. तागुली, ए तागू, कोणाला भुकत बसलाय बाहेर काय माहिती आता. तर वेळ आहे रात्रीची, वाजलेले आहेत आठ आणि आपल्याला जायचं आहे आता अंजूच्या घरी. तर कशासाठी, तर तिथं गेल्यावरच बघा. चला अंजूच्या इथं जाऊया आपण. ए चल बाबुडी, कुठं गेली? चल, तयारीतच असतोय. काय नाही करत बाबा, तुम्ही काय बोलू नका. तो असा घाबरला ना की अजून घाबरवतो. चल चल चल, त्या बाबाला घाबरवतोस शहाण्या शहाणा. ए इकडं इकडं, हा सगळ्यांची वाज घेत बस. चल इकडं जाऊ आज, आज आज इकडं घ्या जाऊ आपण वरती. अंजूच्या इथे चल, इकडून या, इकडून या. थांब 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 थांब.
काय ग? अगं
ये रे टायगर, या
ए, मी त्याला त्या दिवशी ताई हकलला नव्हता.
तू, या आतमध्ये या, या बिंदास, घाबरायचं नाही कोणाला. कोण आहे घरात? हिनी ना, हिनी ना टायगर, हिनी हिनी ना. काय केलं तुला, काय केलेलं जरा सांग. वर नको बसू बाबू, खाली बस, खाली बस. थंडी वाजते, थंडी ग गरम होतं ना, वरती नाही बसायचं, घाण पाय येतात ना तुझे. खाली बस, खाली बस. हो पाकिट बघ बघ, हा बस खाली. जा बाहेर जातो. ए चला तुम्ही, तुम्ही चला सगळ्यांनी बाहेर बा खेळायला जावा जावा. काय केलंस तू माझ्या पोराला, खरं खरं सांग.
अगं तुला खरं सांगते बघ, आम्ही नाश्ता करून बसलो होतो इथं, मावशी आई आणि मी होती, आणि तो आला आणि नेहमीसारखे दोन पाय आपले खाली ठेवून बसला.
हम्म
तर मी त्याला आपला आवाज दिला ए, तर त्याने काय केलं, पायवर केलं.
हम्म हम्म
मग माझ्यासारखं मावशी आईने पण तेच केलं, त्याला बोलला, ए, मग त्यांनी पायवर केले आणि दोन तीन वेळा म्हणजे तो बोलला मला का नाही तुम्ही दोघी येऊन देते, आणि गेला गेला आणि बाबा त्याला बोलतो काय तुला कोण घरात नाही घेऊन घेत, आणि तेच तू नेमकं ऐकलं, कळलं, तेच तू नेमकं ऐकलं.
हम्म हा मग हा हा मग तेच ऐकलं मी. मग तू माझ्या पोराला हकललंस ना तागुली, हिने हकललं तुला, हिने हकललं. इकडे लवकर मला नाव सांग, मला नाव सांग या.
तुला एवढी तुला तुला एवढी माणूस घाणी वाटले का ग मी?
हा माझ्या पोराला तू सकाळ सकाळी बोलली येऊ नको घरात.
हा अशी मी बोललेच नाही, मी नाही नाही
मी म्हटलं अंथरुण वगैरे असतील म्हणून बोलले असेल. त्यांनी येऊन मला सांगितलं पण.
कप मी अशी कधी बोलणारच नाही त्याला, कधीच नाही.
गप काय गप माझ्या बाबल्याला.
आम्ही लोक
अरे बाई हिनी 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 हा काय नको जाऊ दे.
कोणी बाबू कोणी
हा बघ तो बघत पण नाही तुझ्याकडे, बघ बघ बघत पण नाही आता.
नको बघू दे,
जा म्हणतोय जा, अजिबात बघू नको सागुडी.
पोरग घाबरलंय त्याला.
घाबरवलं.
तो स्टॅच्यू झालाय.
मग माझा पोरगा घाबरला की नाही? काय काय करते मी? आईला सांग, मला घाबरलो ना मी तुमच्या टायगरला बघून मी घाबरलो ना.
आम्ही भांडणं करायला आलेलो इकडं.
हा ना, का भांडणं करता तुम्ही?
हा
पण भांडणाला कारणच नाही ना.
हा आम्ही भांडणं करता दिवशी पण आलेलो, पण त्या दिवशी नव्हती ती, माहितीये का? आणि मी कॅमेरा नव्हता आणलेला.
साक्षीला भांडायला एक्सपर्ट
आणि हा
बाई,
आहे.
आणि मी हा मग हिला लई आईच्या अंगात ताकद आहे ना जास्त
सगळ्यांना भांडायला मीच भेटते.
साक्षी लय भांडू शकते,
भांडायला.
तेच ना, सगळ्यांना भांडायला मीच भेटते,
मग
ते
बाकी कोणी भेटत नाही.
अगं तुझ्याशी भांडायला लय मज्जा येते ना ग, म्हणून.
मजा येते.
हा, त्या दिवशी पण इथं उभी राहून केवढ्या मोठ्या मोठ्याने भांडत होते.
मी नव्हती भांडली, तुझाच आवाज जास्त चाललेला. गप्पा बस, तूच ओरडत होती.
मी आले होते चार लोक बघायला तुला आणि मला.
बघू दे, ती अंजू बोलली उलट मग की ओरडू नको, नाही तर लोकांना वाटेल भांडणं चाललीत का काय. आणि हीच ओरडते जोर जोरात आणि मी हळू बोलते, मग ही लागली ओरडायला, मग मी पण लागली ओरडायला.
राहू दे, राहू दे, राहू दे,
हा मग
या टायगर साठी भांडत होता
राहू दे.
बघ आता बिचारा तू बसले तर याला एवढं समजलंय, तो बसत पण नाही आता खाटेवर.
तुम्ही? या टायगर साठी तुम्ही
का एवढी छाती कमी?
आपण तो बसत पण नाही.
भांडत होता?
तू त्या दिवशी त्याला बोल, बघ बघ पोरगा बघ माझा आज खाली बसला तुझ्यामुळं.
या टायगर साठी भांडत होता तुम्ही?
तुझं
हा अगं संडेला तो घरी आला सकाळ सकाळी आठ वाजता बरं का, आणि अंजूचे पप्पा इथं बाहेर बसलेले आणि ही जरा काहीतरी बोलली वाटतो.
हा, टायगर तुला काय केलं?
हा तसंच बाहेर गेला पाठीमागं, हिला ओरडतोय भुकतोय, भो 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 चाललंय. तर अंजूचे पप्पा म्हणतायत की काय झालं तुला, घरात घेत नाही घरात घेत नाही. आणि गेला गप निघून, हिला हिच्याशी भांडून उलट. आणि मी कपडे धुता धुता ऐकते, म्हटलं काय झालं, म्हटलं साक्षी बोलली असेल, मला वाटलं अंथरूण वगैरे टाकली असतील, हा आला असेल म्हणून बोलली असेल असं काय. आणि मला माहित नाही तिथं पाहुणे बिवणे आलेले, अंजूची मावशी.
मी त्याला कधीच बोलत नाही.
तुला काय केलं?
तुला माहितीये ना, बेडशीट काढून धुते मी.
हम्म हा बघ बघ पोराला माझ्या एवढा कळला, तो रोज नेहमी आला की वर बसतो, आज बघ कसं खाली बसला.
मी त्याला आजपर्यंत बोलले का कधी? आणि लगेच बोलाल अगो पण बेड रिकामा आहे, बसावा त्यांनी. मी काय बोलले का त्याला?
नाही पण तू त्या दिवशी बोलल्यापासून तो बघ आता तुला घाबरला.
टायगर ए दागू
हा अशी वहिनी असावी. आणि परत म्हणतात तुम्ही येत नाही आमच्याकडे, आमच्याकडे येत नाही ना बाबुडी.
आलेच नाही. कप
हा ही बाई कुचकी आता हसते, राहू दे. हा आमच्याकडे येत नाही येत नाही आणि आलं की आम्हाला आकलू देतात, आम्हाला आकलू आकलू देतात, आपले जाऊ
मी कुचकी नाहीये, मी कुचकी नाहीये.
चल बाबा, काहीच नाही खायला बाबा, इकडे काहीच नाही.
दे. अंजू कुठे गेली?
अंजू आताशी सुटली, आता सुटली.
आताशी सुटली काय?
मी म्हटलं आता हा येता येता साडेआठ
नाही नाही, माझं म्हणून मी खाली बसले, मी उठून नाही बसले वर.
म्हणून मी आली. म्हटलं आता हा काय करतोय काय हलवा कोणाचा आलाय?
हा हा अहो किती दिवस झाले डिश पडलेली, म्हटलं अरे दे काहीतरी दे दे, माझ्या लक्षात राहत नाही तर दिवसभर या कामाच्या गडबडीत.
काय नाही, काय नाही बघ काय आहे?
त्याला काय काय वास येतोय काय माहिती.
काय नाही, हे मिक्सर आहे, हे भाजी करायची शेवग्याच्या शेंगा.
काय केलं त्याने?
ए बाबुडी चल ये इकडे, या सागुली या.
तो टायगर आहे, त्या काकींचा तो टायगर आहे, त्यांचा बाबू आहे तो.
हा
तू कसं?
माझ्या
हा मग हा त्यांचा बाबू आहे त्या काकींचा काका.
हा बस बाबुडी, खाली बस खाली बस खाली बस बाबू, आपण गरीब आहे, जाऊ दे. हा बस इथं बस, जाऊ दे, आपल्याला घेत नाहीत ना.
अरे एवढं गरीब?
हा मग आम्ही लय गरीब झालोय बघ ना, आम्हाला आम्हाला घरातच घेतलं नाही त्या दिवशी, मग आम्हाला किती राग आला, आम्हाला लय गुस्सा आलाय.
हा काय रे टाकुड्या? हा टायगर तो गरीब.
आता मी मरूस तर मला ऐकून दाखव, घरात घेतलं नाही, घरात घेतलं नाही.
तू एवढा गरीब कसा काय?
कसं बसलंय.
गरीबावारी बसलाय.
अहो तो पण तिच्यासारखाच नौटंकी आहे, बाकी काय नाही.
ए तू नौटंकी करतो टायगर, तू खरंच एवढा
हा मग
जा ना, बस बस वरती बस, वरती बस, जा वर
गरीब झाला.
नाही म्हणते तो,
बस. बेड त्याला रिकाम आहे.
जा ना वर बस, वर बस जा.
म्हणते तुझ्या बाजूला नाही बसायचं मला.
टायगर
त्याला तुझा गुस्सा आलाय.
बर टागू, ए टागू, ए टागू,
हा आता का बघत पण नाही तुझ्याकडे बघ.
एवढा राग
इग्नोर इग्नोर. मी कसं करत होती, आता तो पण करतोय बघ.
ए चल चल चल.
हा, जा जा म्हणतोय. नो नो बाबू, नो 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 टायगर, कसम कसम आपली कसम.
का का तू नो बोलल्यावर तो कसा उठणार? तू नो बोलल्यावर तर कसा उठणार आहे? तू पण किती खोटी आहेस ग.
ए टायगर, आपली कसम तुटू द्यायची नाही, पहिले सांगते, आपला प्रॉमिस आहे ना. हा
म्हणजे हिनीच त्याला सांगून शिकवून आणलाय आणि आता इथं येऊन बोलतोय तुझ्यामुळं तो वर बसत नाही.
हा आणलंय आण.
पण कशी एक खोटारडी. टागू
हिने काय केलेलं तुम्हाला समजलं ना आता? हिने फक्त त्याला जरासं बोलली टायगर येऊ नको येऊ नको, काय बापरे, त्यांनी तेवढं लक्षात ठेवलं.
नाही नाही, मी हे पण नाही बोलली, मी फक्त त्याला ए एवढंच केलं, ए एवढंच केलं.
मग काय बोललेली? ए असं ओरडली. हा हा मग त्याला मग तो लगेच थांबला ना पण रस्त्यात तिथं दरवाजातच.
नेहमी मी त्याला एच बोलते. तो तिथंच उभा राहतो, तो येत नाही आतमध्ये.
हा मग मग
घरात जास्त माणसं असल्यावर तो कधीच येत नाही.
बघ माझा पोरगा किती राग आला, किती माझा पोरगा डिप्रेशन मधून जायला लागला.
टागू,
हा
सकाळचं जरा त्या कुत्र्याला थोडा हाड तरी बोलत जा.
ए टागू,
हा
ए टागू,
सकाळचे एवढे कुत्रे भुकतात, एवढे भुकतात, तुम्हाला काय वाटत नाही?
कोणाला कोणाला
ए येडा येडी.
दारामध्ये सकाळी सकाळ सकाळ
येडा येडी ना?
हा
हा ते लय भुकत असतात, काय करू मग?
तूच माजवून ठेवलीस.
अगं जाऊ दे का, खाऊ दे, माझी पोर आहेत ती, है ना बाबली, माझ्या पोराचे मित्र आहेत ती.
हम्म. आखे कांठळे बसतात
हाड तरी म्हणत जा जरा.
हा हाड पण मी उठते कितीला? साडेआठ वाजता.
तेव्हा त्यांचं सगळं शांत होतंय वर्ल्ड वॉर.
त्यांना आतमध्ये आवाज पण नसेल जात की नाही, ते मस्त असतात झोपून.
टागू
मी भुका तिकडे किती भुकायचं तेवढं.
बुका सकाळ सकाळी झोप आहे, अलाराम नको, आपले तर कोंबडे नाहीत, आपले तर कुत्रे आहेत. <laughs> अलाराम.
डुगा कोण आलाय?
तू
बापरे. मग
ए टायगर, टायगर ये
हा कोण? नाही नाही थांब
बघ बघ
बाबू वर ये.
थांब थांब.
ए बोल त्याला वर बसायला.
बघितलं बाबू,
चल टायगर,
कोण आलाय डुगा? कोण आलाय?
बघ बसतोय तरी काय, बघतोय तरी का.
तू नको जबरदस्ती
जातो तू.
टायगर चल इकडे वरती.
आलं का बाई? अगं बाई
कोण आलाय डुगा?
बोल ना तू
या बाबल्या या, जाऊ दे चल. सॉरी बोलली तू, सॉरी बोल पहिले त्याला. तू सॉरी का रे
डुगा
त्याला वर येऊन बसू दे.
बोलत? हा मग
अरे वे, काय खरं नाही.
मग मग त्याला पण भावना आहेत,
काय टायगर गुड बॉय आहे. हा अरे बाबा तुला सगळं समजतं.
पण मी त्याला कधीच हकलत नाही, मी
सगळं समजतं.
तू जबरदस्ती करू नको.
त्याला कधीच हकलत नाही.
कोण आहे डुगा?
तरी बरोबर त्या दिवशी बोलला ना, तो बाहेर आला, त्याला राग आला ना, पण त्याची भूक राग आला तर त्याची भुकण्याची टोन बघ वेगळी असते.
टायगर. अरे वा वा वा, तुझा राग गेला टायगर?
लगेच असं करेल, हो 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 एवढंच करेल, असं जोर जीव काढून नाही असं भुकणार.
ऐ हो बाहेर.
हे बो हे मित्र आलेत सगळे, ते नाही घरात येणार, ते दरवाजातच.
टायगर तुझा राग गेला? हा अय्या हॅपी हॅपी झाला टायगर.
गेला आई ना टाकली, गेला ना, गेला
काय खरं नाही टायगरचा राग गेला
मग.
आजच अख्ख्या घरात
म्हणून वरती बसला की नाही
हम्म
आवाज घुमतोय पण त्याचा.
टायगर आता?
हम्म म्हणून म्हणलं थांब आता वेळ नाहीये, चल आता चल जाऊ म्हणलं आपण विचारूया. हा
बरी मी पण लवकर घरात येऊन गेला.
लवकर विचारायचं
वहिनीला काय झालं म्हणलं, वहिनीने का असं केलं तुला? हा आणि अंजूचे पप्पा बोलतात काय झालं, कशाला ओरडतो, तुला नाही घेतलं घरात, तुला नाही घेतलं. आणि मी कपडे धुत होती, म्हणलं काय झालं, त्याला मी ओरडते.
तू पण बरं तेच ऐकलंस.
ए मी त्याला तिथून बोलवत होती, त्याला म्हटलं इकडे ये, त्यांनी घाणीत गेलेलं ना, त्यांनी बघितलं आता ही मला ओरडल म्हणून, तो मला लपून छपून त्या झाडाच्या आडोशाने इकडून तिकडून असं येतोय बरं का. आणि आला आणि इकडं घुसला, इथं लपवून लपायला आलेला तो, एवढा शहाणा तो. तरी मी त्याला बघते का कुठं गेलाय कुठं गेलाय, तर हा इकडं घुसायला लागला.
तो काय तो शाणा तो इकडून आला असताना इकडनं खाली आला.
हा त्याला माहिती आहे बरोबर, ही दिसली नाही बाई मी घाणीत गेलेलो म्हणून. आणि त्या दिवशी नेमकी लवकर उठलेली रविवारची.
तो असे पाय स्वच्छ करून आला.
<laughs> लोक रविवारची झोपा करतात, मी लवकर उठली, म्हणलं बघू द्या काय करतोय.
चल चल, कुठं चाललास?
हा हा काय हा फ्रीज उघडला ना, आता टोमॅटो द्या आम्हाला.
टमाटो खायचे?
हा तो पण आम्हाला कापून पाहिजे, आम्ही अक्का नाही खात.
गरमीचं खातात ते लोक टोमॅटो.
हा नाही रोजच खातो त्याला टोमॅटो. तो बघा आता बघितलं ना
मीठ लावू का?
ना <laughs> मसाला लावा, मीठ लिंबू बिंबू पिळा.
मसाला ए का सॅलेड बनवूनच द्या त्याला.
अहो बस झाला, दोन तुकडे करून दे फक्त.
अहो तो बकरीवाणी सगळ्या
हा
मला ते चारायचं नाही कसं काय वाटत.
भाज्या खातो.
अहो द्या ना हातात तोंड तोंडात असा. हा ते बघा खाईन. हा मग काय एवढा त्याचा काय दात लागतोय?
सॅलेड बनवून द्या टायगरला.
एवढूसा दिला तो एका घासाचा खाय आता पटकन. हा ते बघा असं द्या फक्त. हा ते बघा. <laughs> नाही हो काही नाही करत. काय बाबा माझ्या पोराला काय रे देवा, एवढे घाबरतात.
अजून त्यांना प्रॅक्टिस नाही हो तुमच्यासारखी, तुमच्यासारखी प्रॅक्टिस नाही म्हणतो त्यांना.
हा हा ना. ए बाबल्या धरे बाई इकडं आले इकडून, धर धर धर. अरे त्यांच्याकडे नाही बाई इकडे, तो म्हणतो तुम्हीच भरवा आता. <laughs> का हा चावा. त्याचे पुढचे दात एवढी एवढूशेच आहेत फक्त, ते दोन सोळेच चार आहे. हा ते मोठे आहेत.
हा खालचे ना
धर हे घे, चल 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 चल, हे घे हे घे.
ते तिकडे टमाटर.
अरे कावाली या, चल आता अंजू येईल, आपण बसूया. हा
अंजूला तर एक तास सीजन चालू झालं ना त्याला ते शोरूमचं रविवारी. आणि मधून कसा जोरात.
तर चला मंडळी, आमची भांडणं संपलेली आहेत आणि अंजू काय आलेली नाही अजून, आणि सगळी भांडणं आमची सॉल्व सुद्धा झालेली आहेत.
Bye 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 bye
टायगरचा टायगरची भांडणं होती, टायगर मला घेऊन आलेला वहिनीकडे भांडणं करायला चल म्हणून. तर चला आता झालेलं आहे आमचं, आम्ही निघतो. तर चला bye bye
good bye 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 bye.
Bye bye करा सर्वांनी.
लुगा बाय बाय कर, बाय बाय कर,
ते लपलाय माझ्या मागं.
कुठे गेला बाबल्या? इथंच उभा आहे. हा चला बाबल्या इकडून येते मी.
बाय बाय कर. ओ माझा पोरगा बाय बाय करतोय.
मला नको, त्यांना कर.
कर बाय बाय.
बाय बाय कर, बाय बाय. लुगा कर बाय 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 बाय.
मला नको करू. तुझ्या आईचं हो.